श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. कधी कधी वास्तू घराचा चांगला नसतो या काही अजून कारण असतील तर घरामध्ये आपले कलह चालू असतात, पारिवारिक कलह सुरू असतात, कधी घरामध्ये सुख शांती नसती. तर असा वास्तुशुभदायी यंत्र आहे स्वामींचा यंत्र, स्वास्तिक यंत्र. या स्वास्तिक यंत्राची आपण पूजा करून स्वामी मंत्राने केली तर निश्चित आपल्याला लाभ होतो. आर्थिक हानी असेल, कोणत्याही कार्यामध्ये बाधा येत असेल, बिमारी असेल, परिवारामध्ये मतभेद असेल, नवरा बायकोंचे बनत नसतील, सासू आणि सुनेचं बनत नसेल, मुलाचं आणि वडिलांचं बनत नसेल, या आणखीन कोणामध्ये कलह मतभेद चालू असेल, भाऊ भावामध्ये मतभेद असेल, तर अशा प्रकारची कोणतीही समस्या तुमच्या जीवनामध्ये परिवारमध्ये असेल तर नक्कीच हा स्वामी यंत्राचा आपण पूजा करा स्वामी मंत्राने, तर नक्कीच तुम्हाला जेवढी वास्तू संबंधित समस्या आहे ती ही समस्या दूर करू शकतो. कारण की स्वामींना जेव्हाही प्रार्थना करा नक्कीच तुम्हाला फळ मिळणारच आहे. याची पूजा कशी करावी, काय करावी, आणखीन असे छोटे छोटे काय उपाय आहे जेणेकरून की आपल्या जीवनामध्ये या पारिवारिक कलहाला आपण शांत करू शकतो. पारिवारिक कलह का होतो? या तर पितृदोष असतो या काही ग्रहदोष असतात ज्याच्या कारणाने आपल्या जीवनामध्ये पारिवारिक कलह येतो. आणि जेव्हा पारिवारिक कलह येतो तेव्हा मनुष्य टेन्शनमध्ये असतो आणि टेन्शनमध्ये असल्यानंतर किती प्रकारच्या बिमाऱ्या त्याच्या जीवनामध्ये उत्पन्न होऊन जातात, शरीरामध्ये उत्पन्न होऊन जातात. विभिन्न प्रकारच्या बिमाऱ्यांनी तो झुंजत असतो. ती मानसिक असो, शारीरिक असो, आर्थिक असो, कोणत्याही प्रकारचं टेन्शन त्याच्या बिमाऱ्यांना घेऊन येतं. म्हणून आपण हा नक्कीच उपाय पहा, श्री स्वामी समर्थ यंत्र. हा स्वास्तिक चिन्ह आहे आणि हा स्वास्तिक चिन्ह गणेश याचा प्रतीक मानलं गेलं आहे. स्वास्तिकच्या 8 भुजा असतात. पृथ्वी, जल, वायू, आकाशचे प्रतीक मानले आहे आणि मुख्य भुजाला 4 वेद, 4 दिशा, 4 पुरुषार्थ, अर्थ, धर्म, काम, मोक्षचे प्रतीक मानले आहे. म्हणून हे यंत्र सुद्धा खूप जास्त प्रभावकारी आहे. या यंत्राला तांब्याच्या पत्रावर कोरून घ्यायचे आहे आणि या यंत्राला आपल्या घराच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे. पूजा घरामध्ये नाही ठेवायचं. जिथे आपला हॉल असेल, जिथे सोफा सेट वगैरे ठेवलं असतं त्या हॉलमध्ये आपण या यंत्राला ठेवायचे आहे आणि दर पौर्णिमाला स्वामी मंत्राने या यंत्राची पूजा आपल्याला करायची आहे. आता स्वामी मंत्र कोणचा आहे? स्वामी मंत्र आहे ओम द्राम ओम श्री स्वामी समर्थ. ओम द्राम ओम श्री स्वामी समर्थ. ओम द्राम ओम श्री स्वामी समर्थ.
ह्याला जमल्यास 11 वेळा जपा आणि जास्त आपण आपल्याकडे वेळ आहे तर 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला करायची आहे. जेव्हा तुम्हाला पारिवारिक कलह असेल तेव्हा हा आपण उपाय करू शकतो. मिश्र फुले, धूप, तुपाचा दिवा, अगरबत्ती, हळद कुंकू, चंदन, बत्तासे, गोड दूध याने या मंत्राचे मनपूर्वक पूजन करायचे आहे. पण मंत्राला सिद्ध करून घ्यायचं आहे. जो पण मंत्र सिद्ध नाही त्याचा काही उपयोग नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामींना प्रार्थना करायची आहे की या यंत्राची पूजा मी मनपूर्वक करून राहिलोय आणि प्रार्थना करतोय की माझ्या वास्तूत सुख, शांती आणि समाधान सौख्य नांदून दे. नक्कीच स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या पारिवारिक कलह संपून जाईल. ह्याच्याने तुम्हाला काय फलश्रुती मिळणार आहे? हे अतिशय पवित्र आहे, प्रभावी यंत्र आहे. स्वामींच्या कृपेने आणि आशीर्वादाने आपला वास्तुदोष जाऊन शुभ मंगळ होईल. हे खूप उपयोगी यंत्र आहे आणि प्रभावकारी यंत्र आहे. त्याच्यानंतर अजून काही कलह आपल्या जीवनामध्ये आहे, पारिवारिक कलह, तर त्याच्याकरता आपण तारक मंत्र म्हणून पारिवारिक कलह सुद्धा थांबवू शकतो. जर तुम्ही हे यंत्राची पूजा नाही करू शकत, तुमच्या घरामध्ये ज्याच्यामध्ये सुद्धा पारिवारिक कलह आहे, तेव्हा आपण हा तारक मंत्र पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्यावर हात ठेवून देवासमोर बसून, स्वामींसमोर बसून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे बिलकुल शांतीने. आणि ज्याच्याकरता आपण हे करतोय ते स्वामींना सांगायचं आहे. नंतर त्यांच्या जेवणामध्ये किंवा प्रसाद स्वरूप त्यांना हे तारक मंत्राचं पाणी द्यायचं आहे. तुम्ही पहा, पाहता पाहता सगळे कलह समाप्त होऊन जातील. हा माझ्या जीवनाचा अनुभव आहे, खूप मोठा अनुभव आहे. हा मी उपयोग केलेला आहे स्वामी मंत्राचा, तारक मंत्राचा. तर आपणही जीवनामध्ये हे करा, नक्कीच तारक मंत्र आपल्याला फायदा देऊन जाईल. खूप जास्त प्रभावी हा तारक मंत्र आहे. ह्याचा उपयोग केला तर नक्कीच पारिवारिक कलह समाप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला स्किप नका करू. अजून छोटे छोटे उपाय आहे ते आपण नक्कीच पाहावे. सत्यनारायणची कथा आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला करायलाच हवी, त्यांनी आपला पारिवारिक कलह नाहीसा होऊन जातो. शुक्ल पक्ष गुरुवारी पिंपळाच्या झाडाखाली सरसोच्या तेलाचा दिवा लावला तरी पारिवारिक कलह समाप्त होईल. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक सदस्यांनी जर गंगाजल टाकून आंघोळ करावी तर त्यांनी सुद्धा पारिवारिक कलह समाप्त होऊ शकतो. तसं आपण म्हणतो वास्तू असतो, जेव्हा आपण घर बनवतो तेव्हा एक छोटीशी मध्यंतरी एक जागा मध्ये आपल्याला ठेवायला हवी, जी थोडी कच्ची असेल, ज्याच्यावर आपण रांगोळी बनवू शकतो. जर असं ठिकाण तुमच्या घरामध्येही असेल, कच्चं ठिकाण असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही रांगोळी बनवावी तरी कलह समाप्त होऊन जाईल.
मंगळवारी सकाळ संध्याकाळ पंचमुखी दिवा लावायचा आहे आणि अष्टगंध जाळायचा आहे. त्याचा सुवास पूर्ण घरामध्ये आपल्याला फैलवायचा आहे. तर त्याचा प्रभाव काय राहील की आपल्या मुलांना आरोग्य मिळेल, शिक्षणामध्ये त्यांची उन्नती होईल आणि पारिवारिक कलह दूर होऊन जाईल. घराच्या मुख्य द्वारावरती 3 मोरपंख लावायचे आहे आणि जेव्हा आपण पंख लावू तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे ओम द्वारपालाय नमः जाग्रय स्थापय स्वाहा. ओम द्वारपालाय नमः जाग्रय स्थापय स्वाहा. ओम द्वारपालाय नमः जाग्रय स्थापय स्वाहा. आपण 3 मोरपंख लावतोय तर हे 3दा मंत्र जाप करायचा आहे. तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच खूप सुख, शांती, आरोग्य, आर्थिक स्थिती सगळं काही मजबूत होईल आहे. कारण की जिथे भांडणं होतात तिथे लक्ष्मी नाहीशी होती. म्हणून पारिवारिक कलह घरामध्ये होऊ नको. पारिवारिक कलह न करता हे करा की आपण पारिवारिक कलह शांत हो म्हणून ह्या उपाय आपण छोटे छोटे करू शकतो. म्हणून त्याला असं मनात नका आणू की पारिवारिक कलह आहे मी काय करू. हे छोटे उपाय स्वामींचे करून आपण आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर्य, आनंद सगळं काही मिळवू शकतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. छोटीशी विनंती आहे, मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.